सर, आज आपले आशील मनीषा मुसळे यांना पुन्हा एकदा कोर्टात हजर केलं होतं. पोलिसांनी त्याचा रिमांड मागितलं होती. न्यायालयामध्ये काय झालं?
आज पोलिसांनी पुन्हा 3 दिवसाची वाढीव पोलीस कोठडी मिळण्याकरिता न्यायालयात अर्ज केला. रिमांड आदेश मनीषा मुसळेला सादर केला. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आज तपास अधिकाऱ्यांनी 9 मुद्दे मांडले. त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं होतं की मनीषा मुसळे यांच्या खात्यावर 8/4/22 ते 2000 डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये एकूण 39 लाख रुपये हे तिच्या खात्यामध्ये आलेले आहेत. त्याच्या अनुषंगाने तपास करायचा आहे. आणि तसंच एक 70 लाख रुपये तिने इन्कम टॅक्स रिटर्नमध्ये दाखवलेले नाही आहेत, ते तिच्या खात्यावर होते, त्या अनुषंगाने तपास करायचा आहे. आणि काही 4-5 साक्षीदार ते सांगतायत की त्यांच्याकडे तिनं रोख रक्कम दिली आणि त्यांनी त्यांच्या खात्यावर पैसे भरले, त्यामुळे ते आर्थिक गैरव्यवहाराच्या अँगलने तपास करायचा आहे. आणि पुन्हा अजून एक आज नवीन मुद्दा आणला की या मनीषा मुसळेचे अधिकार कमी केल्यामुळे तिनं डॉक्टर साहेबांना मी बदनामी करते अशी धमकी दिली, त्या अनुषंगाने तपास करायचा आहे. बदनामी करते अशी धमकी दिली, त्या अनुषंगाने तपास करायचा आहे. असे टोटल 9 मुद्दे त्यांनी मांडले. त्याच्यावर आम्ही हरकत घेतली. हरकत मुळात म्हणजे 23/4/2025 जो रिमांड रिपोर्ट होता त्याच्यामध्ये त्या रिमांड रिपोर्टमध्ये स्पष्टपणे नमूद होतं की आर्थिक व्यवहाराच्या अनुषंगाने तपास झालेला आहे. हॉस्पिटलचे कॅशियर आणि इतर जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडे त्यांची तपास टीमने घेतले, तपास चालू आहे. आणि 23 तारखेला या सर्व मुद्द्याच्या आधारावर करण्यात आला होता. त्यावेळेस 2 दिवस वाढीव पोलीस कोठडी दिली होती. मुळात आर्थिक व्यवहाराच्या विषयाने तपास झालेला होता, त्यामुळे तेच तेच मुद्दे पुन्हा आले. ही एक आम्ही बाब न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली. आणि त्याच्यानंतर न्यायालयाच्या निदर्शन आम्ही असं आणून दिलं की मुळात ही केस आहे आत्महत्येस प्रवृत्त केलं आणि त्याचा बेस जो होता की 17/4चा जो ईमेल पाठवला होता मनीषा मुसळे यांनी डॉक्टर साहेबांना, त्या मेलला व्यथित होऊन त्यांनी आत्महत्या केली. आता तो मेलचा जो मथळा बघितला त्यात आर्थिक गैरव्यवहाराचा किंवा आर्थिक आरोप असे डॉक्टर साहेबांनी कधीही केलेले नव्हते किंवा ज्यावेळेस फिर्यादीने फिर्याद दाखल केली त्याच्यामध्येही त्यांचं कुठं असं म्हणणं नव्हतं की मनीषा मुसळेंनी जो आर्थिक व्यवहार केला त्याच्यामुळे ते आत्महत्या केले. मुळात आर्थिक गैरव्यवहार हा विषय आत्महत्येशी संलग्न कुठल्याही प्रकारे नाही आहे. आणि स्पष्ट सांगायचं झालं तर मनीषा मुसळेंनी कोणताही आर्थिक व्यवहार केलेला नाही आहे. कर्मचाऱ्यांबरोबर काही गिव्ह अँड टेक होते, म्हणजे ती त्यांना उसने द्यायची, त्यांच्याकडून परत घ्यायची, तिला गरज लागली तर ती परत मागायची, हा असा विषय होता. पण अकाउंटवर काहीतरी पैसे दिसतात त्यामुळे आर्थिक गैरव्यवहार असण्याची शक्यता आहे, या अनुषंगाने तपास करतायत. आणि आर्थिक गैरव्यवहाराचा या आत्महत्येशी संबंध असू शकत नाही. याचं कारण म्हणजे डॉक्टर साहेबांचं फायनान्शियल बॅकग्राऊंड जर बघितलं, बरेचसे हजारो कोटींचे मालक असतील आणि अशा परिस्थितीत एका कर्मचाऱ्याच्या 30-40 लाख रुपये त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी तर काय अपहार केलेला नाही, पण 30-40 लाख एवढ्या छोट्याशा रकमेमुळे त्यांना मानसिक त्रास झाला आणि त्यांनी आत्महत्या केली असं होऊ शकणार नाही. आणि या मनीषा मुसळे तिनं जोपर्यंत म्हणजे डॉक्टर साहेब हयातीत होते आणि हिनं कामावर होती, या कधीही या पिरियडमध्ये कधीही डॉक्टर साहेबांच्या आर्थिक अपहाराबद्दल कधी आरोप केलेला नाही आहेत किंवा कसली नोटीस दिलेली नाही आहे. हे सगळं आता अचानकच ते नव्याने मुद्दे काढतात. याचा आम्ही न्यायालयासमोर सुद्धा सांगितलं की मुळात जो त्यांनी आमच्यावर आरोप केला आहे की त्या तथाकथित मेलमुळे डॉक्टर साहेबांनी आत्महत्या केली, हे त्यांना सुद्धा पटत नाही आहे की या कारणामुळे आत्महत्या होऊ शकत नाही. त्यामुळे नवीन नवीन हे त्यांनी मार्ग काढतात की आर्थिक व्यवहार असावा का वगैरे वगैरे. त्याच्यानंतर आर्थिक व्यवहाराच्या विषयी न्यायालयाने सुद्धा प्रश्न उपस्थित केला की त्याचा काय संबंध आहे, आणि हा विषय न्यायालयातला झाला. आणि त्याच्यानंतर अजून एक त्यांनी नवीन विषय आणला की मनीषा मुसळेंनी बदनामी करतो म्हणून दमदाटी केली. मुळात जो ईमेल बघितला आपण, ईमेलची प्रत पोलिसांजवळ आहे आणि आम्हाला ज्याप्रमाणे माहिती आहे त्या संबंध ईमेलमध्ये 17 तारखेच्या कुठेही बदनामी करते असं वाक्य नाही आहे. नाही फिर्यादीच्या फिर्यादीमध्ये आहे की मनीषा मुसळेंनी डॉक्टर साहेबांना बदनामी केली करते अशी दमदाटी केलेली होती. त्यामुळं जो मेल होता त्यांनी तिची व्यथा मांडली होती मालकाजवळ आणि त्याच्यामध्ये काय होतं की बाबा मला त्रास होतोय आणि मला यातून मुक्तता करा किंवा मी आत्महत्या करते असं काय तर तो मथळा आहे. पण त्याच्यामध्ये कुठेही डॉक्टर साहेबांना मानसिक त्रास देण्याचा उद्देश दिसून येत नाही. त्यामुळे बदनामी करते हा नवीन विषय आज न्यायालयासमोर पहिल्यांदाच आलेला आहे. अशी फिर्यादीची बी केस नाही आणि नाही डॉक्टर साहेबांचा विषय होता. त्याच्यानंतर मी तुमची इज्जत घालवते असे मनीषा मुसळे डॉक्टर साहेबांना म्हणणं असं रिमांड रिपोर्टमध्ये नमूद आहे. हा देखील विषय पहिल्यांदाच न्यायालयासमोर आलेला आहे, कारण FIRमध्ये आणि त्या मेलमध्ये जो मेल पाठवला आहे त्याच्यामध्ये असा कुठलाही शब्द नाही आहे की डॉक्टर साहेबांना मनीषा मुसळेंनी म्हणले की मी तुमची इज्जत घालवते. त्यामुळे हे नवीन नवीन विषय आणले चालतात. त्याचं कारण एकच आहे की हे कोणालाच पटत नाही आहे की त्या तथाकथित मेलमुळे डॉक्टर साहेबांनी आत्महत्या केलेली आहे. त्यामुळं आता नव्याने आर्थिक व्यवहाराशी संबंध जोडला जातोय, पण त्याचा तसं जर असतं तर 100% डॉक्टर साहेबांनी त्याच वेळेस तिच्या कामावरनं काढलं असतं किंवा गुन्हा दाखल केला असता. केस मुळात आर्थिक अपहाराची नाही आहे.
तुम्ही पहिल्या दिवसापासून असं म्हणत होता की मूळ कारण काहीतरी वेगळं आहे आणि ते लपवण्यासाठी जे आहे ते नवीन आमच्या आश्रमाला फसवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. आपण कौटुंबिक कलहाच्या संदर्भानं किंवा वेगळ्या काही कारणांच्या अनुषंगानं कोर्टात काही बोललेला आहात का किंवा कोर्टासमोर तसं काही निदर्शनास आणून दिलेलं आहे?
माझ्या आशिराने जी मला माहिती दिली त्याच्यानुसार कौटुंबिक कलहामुळे झाला असावं असं तिचं म्हणणं आहे आणि आम्ही तेच मांडलं. कौटुंबिक कलहाचा रिमांड रिपोर्टमध्ये कुठं उल्लेख नाही आहे, त्यामुळे ती बाजू आम्हालाही मांडता येत नाही आहे.
सर, आज आपले अशील मनीषा मुसळे यांना पुन्हा एकदा कोर्टात हजर केलं होतं. पोलिसांनी त्याचा रिमांड मागितली होती. न्यायालयामध्ये काय झालेलं आहे?
आज पोलिसांनी पुन्हा 3 दिवसाची वाढीव पोलीस कोठडी मिळण्याकरिता न्यायालयात अर्ज केला. रिमांड आदेश मनीषा मुसळेला सादर केला. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आज तपास अधिकाऱ्यांनी 9 मुद्दे मांडले. त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं होतं की मनीषा मुसळे यांच्या खात्यावर 8/4/22 ते 2000 डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये एकूण 39 लाख रुपये हे तिच्या खात्यामध्ये आलेले आहेत. त्याच्या अनुषंगाने तपास करायचा आहे. आणि तसंच एक 70 लाख रुपये तिने इन्कम टॅक्स रिटर्नमध्ये दाखवलेले नाही आहेत, ते तिच्या खात्यावर होते, त्या अनुषंगाने तपास करायचा आहे. आणि काही 4-5 साक्षीदार ते सांगतायत की त्यांच्याकडे तिनं रोख रक्कम दिली आणि त्यांनी त्यांच्या खात्यावर पैसे भरले, त्यामुळे ते आर्थिक गैरव्यवहाराच्या अँगलने तपास करायचा आहे. आणि पुन्हा अजून एक आज नवीन मुद्दा आणला की या मनीषा मुसळेचे अधिकार कमी केल्यामुळे तिनं डॉक्टर साहेबांना मी बदनामी करते अशी धमकी दिली, त्या अनुषंगाने तपास करायचा आहे. बदनामी करते अशी धमकी दिली, त्या अनुषंगाने तपास करायचा आहे. असे टोटल 9 मुद्दे त्यांनी मांडले. त्याच्यावर आम्ही हरकत घेतली. हरकत मुळात म्हणजे 23/4/2025 जो रिमांड रिपोर्ट होता त्याच्यामध्ये त्या रिमांड रिपोर्टमध्ये स्पष्टपणे नमूद होतं की आर्थिक व्यवहाराच्या अनुषंगाने तपास झालेला आहे. हॉस्पिटलचे कॅशियर आणि इतर जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडे त्यांची तपास टीमने घेतले, तपास चालू आहे. आणि 23 तारखेला या सर्व मुद्द्याच्या आधारावर किंवा करण्यात आला होता, त्यावेळेस 2 दिवस वाढीव पोलीस कोठडी दिली होती. मुळात आर्थिक व्यवहाराच्या विषयाने तपास झालेला होता, त्यामुळे तेच तेच मुद्दे पुन्हा आले. ही एक आम्ही बाब न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली. आणि त्याच्यानंतर न्यायालयाच्या निदर्शन आम्ही असं आणून दिलं की मुळात ही केस आहे आत्महत्येस प्रवृत्त केलं आणि त्याचा बेस जो होता की 17/4चा जो ईमेल पाठवला होता मनीषा मुसळे यांनी डॉक्टर साहेबांना, त्या मेलला व्यथित होऊन त्यांनी आत्महत्या केली. आता तो मेलचा जो मथळा बघितला त्यात आर्थिक गैरव्यवहाराचा किंवा आर्थिक आरोप असे डॉक्टर साहेबांनी कधीही केलेले नव्हते, किंवा ज्यावेळेस फिर्यादीने फिर्याद दाखल केली त्याच्यामध्येही त्यांचं कुठं असं म्हणणं नव्हतं की मनीषा मुसळेंनी जो आर्थिक व्यवहार केला त्याच्यामुळे ते आत्महत्या केले. मुळात आर्थिक गैरव्यवहार हा विषय आत्महत्येशी संलग्न कुठल्याही प्रकारे नाही आहे. आणि स्पष्ट सांगायचं झालं तर मनीषा मुसळेंनी कोणताही आर्थिक व्यवहार केलेला नाही आहे. कर्मचाऱ्यांबरोबर काही गिव्ह अँड टेक होते, म्हणजे ती त्यांना उसने द्यायची, त्यांच्याकडून परत घ्यायची, तिला गरज लागली तर ती परत मागायची, हा असा विषय होता. पण अकाउंटवर काहीतरी पैसे दिसतात त्यामुळे आर्थिक गैरव्यवहार असण्याची शक्यता आहे, या अनुषंगाने तपास करतायत. आणि आर्थिक गैरव्यवहाराचा या आत्महत्येशी संबंध असू शकत नाही. याचं कारण म्हणजे डॉक्टर साहेबांचं फायनान्शियल बॅकग्राऊंड जर बघितलं, बरेचसे हजारो कोटींचे मालक असतील आणि अशा परिस्थितीत एका कर्मचाऱ्याच्या 30-40 लाख रुपये त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, त्यांनी तर काय अपहार केलेला नाही, पण 30-40 लाख एवढ्या छोट्याशा रकमेमुळे त्यांना मानसिक त्रास झाला आणि त्यांनी आत्महत्या केली असं होऊ शकणार नाही. आणि या मनीषा मुसळे तिनं जोपर्यंत म्हणजे डॉक्टर साहेब हयातीत होते आणि हिनं कामावर होती, या कधीही या पिरियडमध्ये कधीही डॉक्टर साहेबांच्या आर्थिक अपहाराबद्दल कधी आरोप केलेला नाही आहेत किंवा कसली नोटीस दिलेली नाही आहे. हे सगळं आता अचानकच ते नव्याने मुद्दे काढतात. याचा आम्ही न्यायालयासमोर सुद्धा सांगितलं की मुळात जो त्यांनी आमच्यावर आरोप केला आहे की त्या तथाकथित मेलमुळे डॉक्टर साहेबांनी आत्महत्या केली, हे त्यांना सुद्धा पटत नाहीये की या कारणामुळे आत्महत्या होऊ शकत नाही. त्यामुळे नवीन नवीन हे त्यांनी मार्ग काढतायत की आर्थिक व्यवहार असावा का वगैरे वगैरे. त्याच्यानंतर आर्थिक व्यवहाराच्या विषयी न्यायालयाने सुद्धा प्रश्न उपस्थित केला की त्याचा काय संबंध आहे, आणि हा विषय न्यायालयातला झाला. आणि त्याच्यानंतर अजून एक त्यांनी नवीन विषय आणला की मनीषा मुसळेंनी बदनामी करतो म्हणून दमदाटी केली. मुळात जो ईमेल बघितला आपण, ईमेलची प्रत पोलिसांजवळ आहे आणि आम्हाला ज्याप्रमाणे माहिती आहे त्या सबंध ईमेलमध्ये 17 तारखेच्या कुठेही बदनामी करते असं वाक्य नाही आहे. नाही फिर्यादीच्या फिर्यादीमध्ये आहे की मनीषा मुसळेंनी डॉक्टर साहेबांना बदनामी केली करते अशी दमदाटी केलेली होती. त्यामुळं जो मेल होता त्यांनी तिची व्यथा मांडली होती मालकाजवळ आणि त्याच्यामध्ये काय होतं की बाबा मला त्रास होतोय आणि मला यातून मुक्तता करा किंवा मी आत्महत्या करतो असं काय तर तो मथळा आहे. पण त्याच्यामध्ये कुठेही डॉक्टर साहेबांना मानसिक त्रास देण्याचा उद्देश दिसून येत नाही. त्यामुळे बदनामी करते हा नवीन विषय आज न्यायालयासमोर पहिल्यांदाच आलेला आहे. अशी फिर्यादीची बी केस नाही आणि नाही डॉक्टर साहेबांचा विषय होता. त्याच्यानंतर.